मुंबई-अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील विवळवेढे उड्डाणपुलावर रविवारी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास लक्झरी प्रवासी बस आणि एका अज्ञात ट्रक यांच्यात भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत बसमधील आठ प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची प्राथमिक माहिती अशी, गुजरातहून मुंबईच्या दिशेने भरधाव येणाऱ्या आरामदायी प्रवासी बसने समोरील एका अज्ञात ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिली. समोर असलेल्या वाहनाने अचानक ब्रेक लावल्यामुळे बसचालकाला वेळेत गाडी थांबवता आली नाही आणि भीषण धडक बसली. धडकेचा आवाज दूरपर्यंत ऐकू गेला आणि बसमधील प्रवाशांमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झाला. घटनेनंतर तातडीची मदत. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग मदत केंद्र चारोटी येथील पोलीस अधिकारी अमोल जाधव, उपनिरीक्षक बसवत आणि इतर पाच पोलीस कर्मचारी काही मिनिटांत घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी बचावकार्य सुरू करून जखमींना तातडीने कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. काही प्रवाशांना किरकोळ जखमा असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतुकीचा खोळंबा झाला होता. महामार्ग प्रशासनाच्या सुरक्षा टीमने आणि क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त बस रस्त्याच्या कडेला हलवण्यात आली. यानंतर वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली. या प्रकरणी कासा पोलीस पुढील कारवाई करत आहेत.